प्रायोजक वर्मा ज्वेलर्स, सर्व प्रकारच्या सोन्या चांदीच्या आकर्षक दागिन्यांचं माहेरघर आणि विश्वसनीय ठिकाण. जगदीश वर्मा यांचं वर्मा ज्वेलर्स, सोमाणी कॉम्प्लेक्स समोर, टिळक रोड, वैजापूर.
आमचे मित्र आणि सहकारी शंभूराजे देसाई यांच्या सुपुत्राच्या लग्नाकरता या ठिकाणी मी आलो होतो आणि वधूवरांना त्या ठिकाणी आशीर्वाद देखील मी दिलेला आहे. अतिशय भव्य अशा प्रकारचा सोहळा या ठिकाणी होतोय. मला मुंबईला अजून एक महत्त्वाचा कार्यक्रम असल्यामुळे मी परत जाणार आहे, पण अतिशय आनंदी अशा प्रकारचं सगळं वातावरण आहे आणि शंभूराजेंची माझी खूप जुनी मैत्री असल्यामुळे एक प्रकारे माझं एक कौटुंबिक लग्न असल्यामुळेच मी या ठिकाणी आलो आहे.
आणि आत्ताचं जे आता हे अ, नियम काढला तो देखील कुठेतरी जाऊन पुढे कोर्टात टिकणार नाही असं भुजबळ म्हणतायत.
पहिली गोष्ट अशी आहे की मागच्या वेळचं आरक्षण हे उच्च न्यायालयामध्ये टिकलंच होतं, सर्वोच्च न्यायालयामध्ये ते टिकू शकलं नाही.
त्यांना
आता आम्ही पुन्हा सर्वोच्च न्यायालयात गेलेलो आहोत, पण एक क्युरेटिव्ह पिटिशन देखील आता आपली हिअरिंगला त्या ठिकाणी घेण्यात येते आहे. पण त्याचवेळी पॅरलली आपण काय प्रयत्न केला आहे, तर मागच्या वेळेस ज्या कारणाने सुप्रीम कोर्टाने नाराजी व्यक्त केली किंवा ज्या कारणांवर त्यांनी आपलं आरक्षण फेटाळलं त्या कारणांची मीमांसा करणारा सर्वे हा आपण ऑलरेडी सुरू केलेला आहे. कारण त्यांनी काही तीन चार मुद्दे पॉईंट आउट केले की याच्यावर सर्वे झाला नाही किंवा याच्यावर अधिक सॅम्पल असायला पाहिजे होतं, तर ते आता आपण करतोय. त्यामुळे पॅरलली ते देखील आपलं चाललेलं
एवढ्या.
यांनी या सगळ्या नाराजी व्यक्त केली. त्याचबरोबर नारायण राणे देखील म्हणतायत की आम्हाला हे मान्य नाही. अशा पद्धतीची भूमिका.
आहे. असं आहे की वैयक्तिक प्रत्येकाची भूमिका असू शकते. भुजबळ साहेबांशी मी देखील चर्चा करेन, राणे साहेबांशी करेन, नेमकं काय केलेलं आहे हे त्यांच्या लक्षात आम्ही आणून देऊ. या ठिकाणी अतिशय चांगला सुवर्णमध्य आपण काढलेला आहे की ज्यातनं मराठा समाजाला देखील फायदा झाला पाहिजे आणि इतर कुठल्याही समाजावर अन्याय होऊ नये अशा प्रकारचा मार्ग काढला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भुजबळ साहेबांनी देखील कुठेही चिंता करण्याचं कारण नाही आहे. हे सरकार काहीही झालं तरी ओबीसींवर अन्याय होऊच देणार नाही.